21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
अरे मिंदे सरकारचं करायचं काय? भ्रष्ट सरकारचं करायचं काय? बदलापूर घटनेचा, बदलापूर घटनेचा, बदलापूर घटनेचा.
बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या घृणास्पद अत्याचाराच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये काँग्रेस पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडाला काळी पट्टी लावून आणि हातात काळे झेंडे घेत भव्य जन आंदोलन केलं गेलं. राज्यात बालिका आणि महिला सुरक्षित नसून सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. तसेच कायदा सुव्यवस्था ढासळलेल्या महाराष्ट्रामध्ये तातडीनं राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणीही विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली. संगमनेर बसस्थानकावर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट, RPI आणि पुरोगामी संघटनांच्या वतीनं बदलापूर घटनेच्या निषेधार्थ भव्य जन आंदोलन केलं गेलं. तर याप्रसंगी आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, बाबा ओहोळ, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मिलिंद कानवडे, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, अमर कतारी, संजय फड, आप्पा केसेकर, कैलास वाघचौरे, अशोक सातपुते, दिलीप पुंड, इसाक खान पठाण, निखिल पापडेजा, सुरेश थोरात यांसह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते.
त्या बालिकेंवर अनेक वेळा अत्याचार झाले हे सुद्धा त्यामध्ये त्या अहवालात दिसतं आहे. या पलीकडे जाऊन जे संस्था चालक होते ते 48 तास हे प्रकरण दाबण्याच्याच मनस्थितीत होते. त्यांनी कोणतीही आपली फिर्याद त्यांची सुद्धा असली पाहिजे होता, त्यांचा ह्या सगळ्या गोष्टीला निषेध करणारा अशा प्रकारचं असलं पाहिजे, त्याऐवजी हे कसं दाबून टाकता येईल हा प्रयत्न त्यांचा होता. आणि आणखी दुर्दैवाची गोष्ट अशी की यामध्ये पोलीस आणि पोलीस काय विनाकारण कोणाला मदत करायला तयार असतील असं समजायचं कारण किंवा हे प्रकरण दाबण्याकरता पुढे आले असतील असं समजायचं कारण नाही. तर शासन दरबारातून त्यांना काहीतरी निर्देश देण्यात आले होते की या प्रकरणामध्ये मदत करणे, त्या संस्था चालकांना मदत करा, आरोपीला मदत करा, असं सगळं काही दिसतं आहे. अनेक गोष्टी दुर्दैवी त्यामध्ये आहे. त्यामध्ये हेही दिसतं आहे की ह्या अशा प्रकारच्या घटना खूप घडतायत महाराष्ट्रामध्ये, सतत पुढं येत आहेत आणि नेमका महाराष्ट्रात चाललं काय असं वाटावं.
एका बाजूला लाडकी बहिणाचा जयघोष चाललेला आहे, रक्षाबंधन याला अर्थ आहे काहीतरी. यांचं जिथं बहिणांचं बालिकेचं रक्षण करू शकत नाही तिथं बहिणांचं काय रक्षण करणार आहे? या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. याला एकच कारण आहे की हे जे सरकार आहे हे ज्याचं गठन ज्या पद्धतीनं झालेलं आहे ते बेकायदेशीर पद्धतीचं आहे. त्यांना फक्त आता टक्केवारीची चर्चा सगळ्या मंत्रालयात आहे, त्यामध्ये ते गुंतलेले आहेत. निवडणुकीमध्ये सगळं काही गोळा करण्यात, साधन सामुग्री गोळा करण्यामध्येच ते बसलेले आहेत. कोणतंही नियंत्रण म्हणून 2-2.5 वर्षामध्ये आम्ही पाहतोय की कोणतंही नियंत्रण त्यांचं हे प्रशासनावर नाही, इथल्या शांतता सुव्यवस्थेवर नाही. इथला आमदारच गोळीबार करतो पोलीस स्टेशनला, असं चित्र आहे. महिलांवरच्या अत्याचारात तर प्रचंड अशा पद्धतीनं चाललेलं दिसतं. यांचा कोणताही असा दबाव, जे शासनाचा धाक पाहिजे गुन्हेगारावर, तो धाक राहिलेला नाही, ही परिस्थिती आहे. आणि हे अत्यंत लांछनास्पद आहे. आणि या अशा प्रकारच्या काही गोष्टी आणखी दिसत आहेत. म्हणजे या 4 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये खूप उघडकीला असं येतंय की असे अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये हे घडतंय, चाललंय काय या राज्यामध्ये असं वाटावं आणि त्याचा निषेध आम्ही करतो. खरं म्हणजे आम्ही बंद पुकारला होता, त्यामध्ये काही आमचा राजकीय हेतू नव्हता. बदलापूरला हजारो लोक रेल्वे स्टेशनवर आले, रस्ता रोको केला, त्याला तुम्ही राजकीय कसं म्हणू शकता? माननीय मुख्यमंत्री त्याला राजकीय म्हटले, हा हे सगळं राजकीय चाललंय. त्या माणसांचा, त्या नागरिकांचा काय, त्यांनी आपला निषेध नोंदवत होते ते, त्याला सुद्धा राजकीय म्हणायचं. आणि यामध्ये राजकारण आणण्याचं काम सरकारमधून आणि माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्याकडून ते चाललेलं दिसतं आहे. या सगळ्याचा महाराष्ट्र पूर्णपणे निषेध करतो आहे. आणि आम्ही बंद ठेवला. माननीय उच्च न्यायालयाने त्यामध्ये आम्हाला काही निर्देश दिले की तुम्ही पक्ष आहे, सर्वोच्च न्यायालयात जाण्यास वेळ नव्हता, आम्ही त्यामुळं त्यांचा जो निर्णय झाला तो स्वीकारला. आणि शेवटी नागरिक या सगळ्या भावनेमध्ये महाराष्ट्रातला नागरिक आमच्या बरोबर आहे. आम्ही आज काळ्या फिती लावून हे आंदोलन इथे करतो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, आमचे मित्रपक्ष सर्व याच्यामध्ये सहभागी झाले आहेत.
राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली असून अनागोंदी वाढली आहे. महिला आणि बालिका सुरक्षित नसल्यामुळं या सरकारनं तातडीनं सत्तेवरून पाय उतार व्हावं किंवा केंद्र सरकारनं राष्ट्रपती राजवट लागू करावी अशीही मागणी केली गेली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.